अखेगाव परिसरात मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला असून अनेक गावांमध्ये पाणी शिरले आहे. वरूर पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तसेच भगूर पुलावरून देखील पाणी वाहत असून हा रस्ता प्रशासनाने सुरक्षतेच्या कारणास्तव बंद केला आहे. याचबरोबर वडुले नदीला देखील मोठा पूर आला असून पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांनी सुरक्षतेच्या दृष्टीने सतर्क राहावे व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. महत्त्वाची सूचना, कोणत्याही प्रकारचा धोका पत्करून नदीकाठी किंवा पुलाजवळ जाण्याचे टाळावे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.